नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आहे यमगे गावामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील अगदी छोट्याशा गावामध्ये. या गावातून I P S घडलेला आहे, अशा या गावामध्ये मी आज आहे. I P S बिरदेव डोणे यांचं परवाच दिवशी गावामध्ये स्वागत करण्यात आलं आणि आज त्यांच्या हायस्कूलमध्ये अ, इथं भव्य असा सत्कार शाळेनं अ, केलेला आहे. आपण पाहताय, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांचा यू पी एस सीचा प्रवास कसा होता, त्यांची ही जर्नी कशी होती, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सर माफ करा, माफ करा, कारण खूपच जास्त लोक भेटायला येऊ लागले. आणि one of the best moment माझ्या लाईफमध्ये काय असेल तर पवार सरांना ऐकत बसणे. जितकं पवार सर बोलतात तितकं कायम असं वाटायचं की मला पवार सरांनी बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं. खूप खूप एकदम बेस्ट ओरेटर आहेत ते सर, आणि आयुष्यभर त्यांनी असंच प्रगती करत राहावं असं मला वाटतं. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मला दिलेल्या शुभेच्छांचा मी मनपूर्वक स्वीकार करतो. आणि आयुष्यामध्ये कमवायचं काय असतं की हेच कमवायचं असतं की ज्या शाळेमध्ये तुम्ही घडलात, ज्यावेळी तुम्ही त्या साईडला बसत होता आणि त्या शाळेमध्ये पुन्हा या बाजूला येणे खूप चांगली मुवमेंट असते. ऍक्च्युली तुम्ही आता त्या बाजूला ऍक्च्युली तुम्ही आता त्या बाजूला बसलाय, त्यामुळे तुम्हाला याचा अंदाज येत नसायचा. कारण मला आठवते अजून पण याच वर्गात मी नववीमध्ये किंवा दहावीमध्ये असताना अमरदादांच्या आणि ताईंच्या हस्ते माझा सत्कार झाला होता. मला अजून सुद्धा आठवतंय ते. पण त्या सत्कारानंतर पुन्हा आज योग आला की सरांच्या हस्ते माझा सत्कार होतोय, ते खूप चांगली मुवमेंट आहे ऍक्च्युली. सो सांगायचं होते हाच की म्हणजे मी काही खूप मोठा वगैरे माणूस नाहीये, तुमच्यासारखा साधा विद्यार्थी दशेतच आहे अजून पण. आणि जी काही माझ्यासोबत जी विशेषणं लावली जात आहेत मला वाटतं की असं काही नाहीये, खूप साधा आणि सरळ माणूस आहे. आणि मी काही यशाच्या शिखरावर वगैरे अजिबात काही पोचलेलो नाही आहे, कारण यशाच्या शिखरावर पोचलं की खाली कोसळायची खूप जास्त शक्यता असते, त्यामुळं रस्त्यावर चाललेलं नेहमी चांगलं असते असं मला वाटत राहतं. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की दोन गोष्टी, एक अभ्यास आणि अभ्यासाच्या बाजूच्या गोष्टी. बाकीच्या गोष्टी तर तुम्हाला खूप मला माहिती आहे की मी युपीएससी प्रिपरेशन किंवा काय किंवा शाळेत म्हणजे ऍक्च्युली काय झालं किंवा कसं झालं ते आपण थोडंसं पुढे. आठवीला ऍक्च्युली काय आलं की गावातले थोडेसे म्हणजे माझ्या दादा म्हणा, दादा मुरगुडदेला शिकलाय, सो दादा असं म्हणणं असं की मुरगुडदेला वगैरे जा. मग मी मुरगुडदेला गेलो पहिल्या दुसऱ्या दिवशी आणि मला काय ते काय थोडं काय खूपच जास्त भीती वाटायला लागली आणि काय झालं आपल्याला काय जमत नाही, झेपत नाही वाटायला लागली काय मुरगुडला वगैरे जायचं. आणि ते पावसात वगैरे काय आपल्याला वाटलं म्हणजे काय आपल्याला काय लय अवघड आहे म्हणलं. आणि गावात आपली शाळा आहे तर मग ठीक आहे. मग त्यावेळी पाळेसर वगैरे आमच्या पप्पांचे खूप चांगले मित्र होते, मग त्यामुळे मग पप्पांना वगैरे भेटल्यानंतर ठरवलं की आता जाऊया. मग शाळेनं आम्हाला कसं शाळेत सर आठवीला असताना शर्ट वगैरे देतात, शर्ट आणि पॅन्टचं कापड वगैरे देतात. मग आलो आठवीला नंतर मग सुरुवातीला कसं की ते एक म्हणजे कसं की इथं यमग्यात राहणाऱ्या मुलांना काय वाटत असतं की मुरगुडची पोरं लय भारी आहे आणि यमग्याच्या पोरांनी काही येत नसतं असं काय वाटत असतं. कसं म्हणजे आमचं कसं जय महाराष्ट्र आहे ना, तर मग असं टॉन्ट मारतात की जमलं तर मग मग असं जमलं बिमलं काय नसतं, जमवायचं नसतं आणि आम्ही जमिवलोय पण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आठवीमध्ये आलो आणि ते खंत होती की मी पवार सरांनी सांगितलं की म्हणजे ऍक्च्युली तो नवोदयचा एक किस्सा सांगतो. मी, सौर्या, कृष्णा आणि विशाल, आमचा विशाल कोंडेकर, ऍक्च्युली आम्हाला इतकं बोर झालं होतं पाचवीला बाहेर राहायचं, तर आम्ही सगळ्यांनी काय प्लॅन केला की आता पळून येऊया की बाद झाले आता आम्हाला. आम्ही त्या क्लासमध्ये वगैरे पळून आलो आणि श्रींबाडे सर त्यावेळी तुरुंब्यात तिथे शिकवत होते. श्रींबाडे सरांनी आम्हाला बघितले, सरांनी तिथनं मारून आम्हाला शाळेपर्यंत आणलं परत. तर सांगायचं तेच की आजकाल कसं झालं की शिक्षकांनी मारले तर पालक पण विचारात विचारायला येऊ लागले. आमचे वडील मला वाटतं की सर कधीच यायला नाहीत, ज्या ज्या वेळी आले त्या त्यावेळी सांगितले अजून तुडवा. म्हणजे असं मला वाटतं की पालकांची, अशा पालकांची पण गरज आहे. कसं आहे, आपण विद्यार्थी दशेत असताना एक माती असते, म्हणजे चिखलाचा गोळा असतोय आणि त्या चिखलाच्या गोळ्याला मूर्तीचं रूप द्यायचं काम शिक्षक करत असतात. ते समजा कसं असतं की मूर्ती देत असताना काही काही हात तुटतात, पाय तुटतात, एकाच वेळी मूर्ती घडत नसत्या. मग इतका परफेक्ट कारागीर असतं तर मला काहीतरी शंकाच वाटतंय की म्हणजे असं कसं काय आर्टिफिशियल वाटतंय की थोडंफार चुका, म्हणजे चुकणं हा मानवी आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. समजा तुम्ही चुकत नसाल तर तुमचं म्हणजे काहीतरी तुमचं काहीतरी फॉल्ट असं मला वाटतंय. म्हणजे माझे वैयक्तिक मत आहे, काही डिस्टॉर्टेड व्हर्जन वगैरे घेऊ नका याचे, असं मला वाटतंय. आणि पालकांनी वगैरे या गोष्टीवर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. थोडासा माझ्या एज्युकेशन बद्दलच बोलूया खूप प्रिसाईज. आठवीला वगैरे ऍडमिशन झालं, पवार सर वगैरे आमचे ऍडमिशन झाले आणि पवार सरांची इमेज अख्ख्या आमच्या हायस्कूलमध्ये माहिती होती की सगळ्यात वान आणि खूप सार खूप जोर एकदम. मला आठवतंय अक्षय गावडेला पवार सरांनी मारलेला, म्हणजे आठवीच्या वर्गात होता, समोर बोलून मारलेला, सरांच्या हातातल्या घड्याळ शेवटच्या बेंचवर आलतं, एवढा तुडविलेला अक्षयला. सो सांगायचे उद्देश की मारला हे नाहीये, जर सरांनी मारलं नसतं तर मी आज घडलो नसतो. म्हणजे मारणं महत्वाचं नाहीये. की कसं आहे की आजकाल कसं झालंय की मारण्यावर खूप एम्फसाईज केले जाते आणि विद्यार्थी काय घडतो त्याकडे दुर्लक्ष केले जाते. सो मला असं वाटतं की त्याच्याकडे थोडं म्हणजे कमी एम्फसाईज करायला पाहिजे की शिक्षक आहे त्यांना हाऊस आहे स्वतः, म्हणजे मारल्यानंतर विद्यार्थ्याला लागते असं नाही, शिक्षकाला पण लागते. शिक्षकाला जो त्रास होतो त्याची कोण काळजीच करत नाही. त्यांना असं वाटतं की शिक्षकाला लय हाऊस आहे मारायची. अहो विद्या म्हणजे आपल्या मुलासारखे असणारे कुणाला मारायची आवड असते का सांगा? शिक्षकाची अशी खूप मना म्हणजे आयुष्यामध्ये दोनच व्यक्तिमत्व आहेत, आई वडील आणि शिक्षक, ज्यांना असं वाटत असतं की विद्यार्थ्याचं खूप चांगलं व्हावं असं वाटत असतं. बाकी कोणीही तुमची स्तुती करत असेल तर मला वाटतं की जरा कुठेतरी जरा कुठेतरी फॉल्ट आहे की मग किंवा तुमच्याकडे काय त्यांना एक्सपेक्टेशन असं मला वाटत असते. सो मग आठवीमध्ये माझं ऍडमिशन झालं आणि पाचवीला नवोदयला सिलेक्शन झालं झालं नव्हतं, त्याची मनात कुठेतरी खंत होती आणि ते सारखं टोचत राहायचं की अरे आपलं झालं नाही झालं नाही, कारण खूप प्रयत्न पण केले होते, पण ठीक आहे गौण आहे तो भाग. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे सिलेक्शन झालं नाही, त्याचमुळे मी आजपर्यंत मला वाटतं की मला खूप खूप मनापासून तेच वाटतं की नवोदयला माझं सिलेक्शन झालं नाही, त्याचमुळे मला वाटतं की आज मी I P S बनू शकलो असतो, अदरवाईज मी कुठल्या तरी कंपनीमध्ये आता कॉर्पोरेटमध्ये जॉब करत बसलो असतो. सो मग आठवीला एन एम एम एसला आलो. मग त्यावेळी आमच्या इथे कसं खूप फुल फ्लेज्ड फुल फ्लेज्ड काय नसे ना, पण प्रत्येक शिक्षक त्यांच्या विषयाचे क्लासेस वगैरे व्हायचे. मग एन एम एम एसला मी आठवीला सिलेक्ट झालो. मग त्यावेळी ऍक्च्युअली कसं आहे की प्रोसेस माहीत नसायची त्यावेळी, थोडं ऑनलाईनचं वगैरे काही कम्युनिकेशन नसायचं, काय असेल ते पत्रव्यवहार चालायचा. मग सिलेक्शन झाल्यानंतर पत्र यायला खूप वेळ लागायचं, पत्र आल्यानंतर ते प्रोसिजर करायला आणि ते पत्र पाठवायला पण खूप वेळ लागायचं. आमचे क्लार्क सर कुठे गेले? म्हणजे माझ्यासाठी खूप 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 जास्त कष्ट घेतले ऍक्च्युली की मी वर्धेकर सरांना कायम जाऊन पेडायचो, सर हे बघा की माझे काय काय झाले आणि जरा असं पाठवून द्यायला लागते. कारण त्यावेळेस असं वाटायचं की पैसे खूप महत्वाचे आहेत, कारण ते सहा हजार रुपये जे मला मिळायचे ते खूप महत्वाचे वाटायचे. कारण कारण कसं असतं की त्यावेळेचे सहा हजार आणि आताचे सहा लाख किंवा साठ लाखापेक्षा खूप जास्त आहेत ऍक्च्युली असं वाटतं, किंवा आताच्या पैशांमध्ये त्याची किंमत मोजता येणार नाही असं मला वाटतं. मग आठवीला एन एम एम चे सिलेक्शन झालं. ऍक्च्युली कसं असायचं की इंग्लिश तर काय त्यावेळी ठीकठाक असायचं, कसं आपल्या गावाकडच्या पोरांचं, पण माझं गणित जरा चांगलं असायचं, चांगलं म्हणजे बऱ्यापैकी चांगलं असायचं. पण मग मला कसं असायचं की मी वर्गात खूप जास्त दंगा करायचो आणि शिंदे सर मला नेहमी काय म्हणायचं, तू अभ्यास बिभ्यास करून येतो आणि वर्गात दंगा करतो. त्यामुळे सर मला अभ्यासापेक्षा दंगा खूप जास्त करतो म्हणजे खूप जास्त मारले सरांनी मला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की म्हणजे मला असं वाटतं की one of the best teacher best teachers maths बद्दल कसं असतं की आपण काय करतो विद्यार्थी दशेत असताना की सरांनी काहीतरी फळ्यामध्ये सोडवून दिले, भूमितीचे काहीतरी पाय ते थेरम वगैरे आहेत, तर आपण काय करतो की पाठ करायच्या नादाला लागतोय. सरांनी म्हणजे मी भरपूर वेळा सरांच्या सोबत क्लास क्लासरूममध्ये म्हणजे स्टाफरूममध्ये बसलोय, सरांच्याकडे समजून घेतले, काही काळ वर्ग संपल्यानंतर सुद्धा सरांच्या सोबत बसलोय, सरांच्याकडे समजून घेतलंय. ऍक्च्युली हेच असतं की मला कसं असायचं की थोडा इंटरेस्ट असायचा मॅथ्समध्ये आणि मला असं वाटायचं की थोडं म्हणजे काय पाठ करायला म्हणजे काय मजा नाही आहे, ऍक्च्युली थोडं समजून घेतलं चांगलं असायचं. आणि माझं नेहमी असायचं की ऍक्च्युली थेरमच्या मागे म्हणजे काय ऍक्च्युली म्हणजे कन्सेप्ट काय ऍक्च्युली समजून घ्यायला मला नेहमी भर असायचा. अल्जेब्रा वगैरे मला इझी असायचं की मला शिंदे सरांना पण माहिती की मला अल्जेब्राला कधी त्रास व्हायचा नाही, पण भूमितीला मला लय जास्त त्रास व्हायचा. ऍक्च्युली ते काय कळायचं नाही की कुठलं काय त्या आकृत्या व्हायला लागल्या, काय आकृत्या काढायच्या आहेत, त्या सर्कलमध्ये त्रिकोण काढायचा, त्रिकोणामध्ये सर्कल काढायचा आहे, काही समजायचं नाही त्यावेळी मला. आणि मला वाटतं की दहावीपेक्षा नववी खूप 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 अवघड आहे, खूप म्हणजे खूप अवघड आहे. ऍक्च्युली दहावी खूप सोपी आहे मी म्हणेन, नववीचा सिलेबस खूप अवघड आणि त्रासदायक आहे. मग मुलांना असं काय वाटतं की नववीला अभ्यास करायला नसलं तर चालतंय आणि दहावीला काय तर अभ्यास करून टक्केवारी पाडूया. पण मुलांना मला सांगायचे इतकंच आहे की नववीला अभ्यास केला नसेल तर दहावीला अभ्यास करणं खूप अवघड आहे, खूप म्हणजे खूप अवघड आहे. कारण आपण काय करतो की नववी थोडं हा ठीक आहे, आता कसं झालं की ते बोर्डचं जरा ओव्हर ओव्हर एम्फसाईज झालंय की बोर्डला मार्क पडले तर विद्यार्थी चांगला आणि बोर्डला कमी मार्क पडले तर विद्यार्थी चांगला नाही. मला इतकं सांगायचं की चांगला अभ्यास केला तर नक्कीच चांगले मार्क मिळतात, पण चांगले मार्क मिळाले की चांगला अभ्यास होतोय असं काहीच नाही. म्हणजे converse is not always true, पण ही गोष्ट नक्कीच खरी आहे काय सर की तुम्ही चांगला अभ्यास केला तर मार्कामध्ये ते रूपांतर होणार म्हणजे होणार. माझं तुम्ही लिहून घ्या, एखादा विद्यार्थी चांगला अभ्यास करत नसेल, म्हणजे समजा चांगला अभ्यास करत असेल आणि त्याला मार्क पडेल, तर मी ते- म्हणजे काय की मी येऊन इथं अं, माफी मागतो तुमची की हे असं झालेलं आहे आणि मी म्हणेन की एक्सेप्शन सुद्धा नाही आहे या गोष्टीला. कारण तेच आहे की मग अं, अभ्यास कसा करताय किंवा काय करताय याबद्दल थोडंसं बघूया. मला मॅथ्स सोपा जायचा, त्यामुळे मी मॅथ्सबद्दल काय सांगणार नाही, पण भूमितीबद्दल हेल्प करायला मला शिंदे सरांनी खूप जास्त हेल्प केल्या. One of the best teacher हिंदीसाठी, म्हणजे आमच्या पंचकृषीतलं हिंदीसाठी कोण टीचर असतील त्यांना बाहेर बाहेर ठिकाणी भरपूर ठिकाणी सरांना बोलवले. मी माझ्या मुरगुड विद्यालयाच्या मुलांना, शिवराज विद्यालयाच्या पोरांना दहावीचे पेपर लिहिल्यानंतर मी त्यांना आवर्जून सांगायचे की पवार सरांच्याकडे जाऊन तपासून घ्या, कारण सरांनी भरपूर वेळा पेपर तपासायचं काम केलंय. सरांनी जेवढे मार्क दिले त्याच्या पुढे मागे दोन तीन मार्क तुम्हाला शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार, माझ्याकडे लिहून घ्या म्हणून सांगितलं. आणि अं, ते जरा अं, सरांच्या बाबतीत हिंदीचं. आणि इतिहासाबद्दल कसं असतं की पोरांना लय बोर वाटायचं की म्हणजे इतिहास समजून घेण्याचे शिक्षक काय करतात, येतात आणि आपलं काय पाठ वगैरे केलंय ते आपले एकदम पोरांच्या भडीमार करतात. मात्र मला वाटतं की अं, पवार सरांनी खूप जास्त इतिहासाचा अभ्यास केला, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त. म्हणजे मी काय सरांचे त्यांच्या तोंडावर वगैरे काय स्तुती वगैरे काय करत नाही, पण जी काय जास्त रियालिटी मला ॲज अ विद्यार्थी तशीच असताना वाटायची आणि तोच सिलेबस मी पुन्हा युपीएससीची प्रिपरेशन करताना वाचलेला आहे. त्यामुळे मला याची खात्री आली की सरांनी किती डेप्थमध्ये आम्हाला त्यावेळी शिकवलेला आहे. सर, मला कधीही आठवत नाही की पुस्तकाचा आधार घेऊन सरांनी इतिहास शिकवला. सरांनी पुस्तकाचा आधार इतक्यासाठीच घेतला असेल की काय म्हणजे सिलेबसमध्ये काय आहे बघायसाठी तेवढा आधार घेतला असेल असं मला वाटतं. म्हणजे की पण मला वाटतं की अं, माझं सौभाग्य आणि तुमचं अं, काय ते दुर्दैव असं म्हणायचं, मला असं वाटेल की सर तुम्हाला शिकवायला नाही असं मला वाटतंय. अं, सरांची रिटायरमेंट झाली आणि आणि असं वाटतं की अं, सरांचा तो मार, त्यानंतर सरांचा तो क्लास खूपच मेमोरेबल गोष्ट आहे ॲक्च्युली, खूप म्हणजे खूप. कारण माझे आणि सरांनी एक नवीन कन्सेप्ट चालू केली होती आमच्या वर्गात. कसं आहे, गावाकडच्या पोरांचे वाढदिवस वगैरे साजरे व्हायचे नाही. सर, मला आठवतंय अं, दहावीमध्ये असताना अं, आम्ही काय करायचो, दर महिन्यातल्या विद्यार्थ्यांचे ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांच्या आधी कल्पना असायची की सप्टेंबरमध्ये यांचे वाढदिवस आहेत, ऑगस्टमध्ये यांचे वाढदिवस आहेत. तर मग ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांनी सोडून बाकीच्या पोरांनी पैसे काढायचे, दोन दोन रुपये तीन तीन रुपये काहीतरी काढायचे, केक चॉकलेट वगैरे आणायचे आणि पोवार सर वर्गाच्या हस्ते आमच्या सगळ्यांचे वाढदिवस वगैरे साजरे करायचे. म्हणजे की त्यावेळी कसं वाढदिवस साजरा होणे खूप मोठी फिलिंग वाटायची, अरे मला वाढदिवस केला वाढदिवस केला, ती खूप भारी फिलिंग असायची. म्हणजे शिक्षकांसोबतच पालकांची भूमिका निभावण्यामध्ये पवार सरांचा खूप म्हणजे खूप म्हणजे मोलाचा वाटा आहे. मला वाटतं की त्याचं तुम्ही थोडंसं स्वागत करायला काय हरकत नाही. त्यानंतर अं, विज्ञान, अं, जो की गणित अं, भूमितीनंतर माझा आवडता विषय. ॲक्च्युली मला असं वाटलं होतं की बोर्डमध्ये मला विज्ञानाला चांगले मार्क पडतील, पण ॲक्च्युली मी मॅडमना सांगितलं पण होते की चांगले मार्क पडतील, पण फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली त्या मला वाटतं की त्या विश्वासाला मी खरा उतरू नाही शकलो असं मला वाटतं. आणि त्याची मला खंत नेहमी राहील की मी दहावीमध्ये म्हणजे गणिताला मला शंभर पैकी शंभर पडले सर आणि सरांना दिलेला शब्द मी पूर्ण केला, अं, याची मला खूप म्हणजे खूप भारी वाटते ॲक्च्युली.
कारण
अगोदर येऊन सांगितलं होतं की गणितामध्ये सगळे सगळे मार्क पडणार आणि सगळं सोडवलं. तुला आठवत असेल, तू पळत आला होतास आणि सांगून गेला होतास.
म्हणजे ही ॲक्च्युली काय फिलिंग असते. आणि मला वाटतं की पवार सरांनी, म्हणजे दोन मिनिटं टू टेक the backwards, सरांनी पंच्याण्णव मार्क पडायसाठी पैज लावलेली हिंदीला आणि थोडक्यात माझी माझी पैज होती, चौऱ्याण्णव पडले मला हिंदीला. की म्हणजे ॲक्च्युली की मला त्यावेळी पण, आणि सरांचं मला वाटतं की हे कन्सिस्टंट ओपिनियन आहे की भाषेला शंभर पैकी शंभर पडणं सर.
नाही, ब्याण्णव पडल्यानंतर एक हजार एक शाखा.
ओके, हा, म्हणजे खूप, म्हणजे शंभर पैकी शंभर पडणं म्हणजे खूप टफ जॉब आहे ॲक्च्युली. लँग्वेजला शंभर मिळवणं म्हणजे सर खूप म्हणजे खूप अवघड आहे ॲक्च्युली. कारण कसं असतं की एक्झामिनरचा पॉईंट ऑफ व्ह्यू कन्सिडर करून हिंदी, मराठी, इंग्लिशला शंभर पैकी शंभर मार्क मिळवणं. आणि मला तर वाटतं की कम्पॅरेटिव्हली सरांनी, शिंदे सरांनी किंवा अमरदादांनी ज्यावेळी दहावी किंवा बारावीची परीक्षा दिली त्यावेळेचे चाळीस पन्नास साठ टक्के म्हणजे आमचे मला वाटतं की एकशे ऐंशी किंवा दोनशे टक्के असतील असं मला वाटतं ॲक्च्युली. कारण त्यावेळी इतके इतक्या मोठ्या प्रमाणात काय ते रिसोर्सेस पण अवेलेबल नव्हते आणि ती जाणीव नव्हती म्हणजे ॲक्च्युली काय वाचायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे. आणि शिक्षणाची एवढी गावाकडे किंमत पण नव्हती. त्यावेळी वाटायचं काय करणार आता शाळा शिकून काय बकरी राखायचे किंवा आपलं शाळा एक दहा एकर काय करायचं आपलं करत बसायचे, कुठं शाळा. आणि आधी नोकरी करायला लावून द्यायची नाहीत लोक. मग ते झालं. त्यानंतर विज्ञान मला आवडायचा. विज्ञानामध्ये पोरांना थोडंसं आजकालच्या विज्ञान जरासं अवघड जातो. सो मग आता युट्यूब वगैरे चॅनल झालेत, टू स्पेसिफिकली बॉटनी थोडा सोपा जातोय, पण झुलॉजी थोडासा म्हणजे जो झुलॉजीचा प्राणीशास्त्राचा जो विषय आहे तो थोडासा अवघड जातोय. सो त्या बाबतीत समजा शिक्षकांना समजत नसेल त्यांना स्टाफरूममध्ये जाऊन विचारा त्याच गोष्टीबद्दल. फॉर एक्झाम्पल रेस्पिरेटरी सिस्टीम असेल किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल त्यांच्याबद्दलचे ॲनिमेटिव्ह व्हिडिओज युट्यूबवर चांगल्या प्रकारे अवेलेबल आहेत. खूप सारे चॅनल्स वगैरे असे बनवलेले आहेत ॲनिमेटेड, त्याचा आधार तुम्ही घेऊ शकता. म्हणजे कसं आहे, तंत्रज्ञानाचा चांगल्या प्रकारे कसा वापर करायचा हे आपल्या हातात. मला असं वाटतं की मला अशी शंभर टक्के खात्री आहे की या वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे इन्स्टा आणि फेसबुक अकाउंट आहे. <laughs> आणि कसं आहे की विद्यार्थी दशेत असताना आम्हाला ॲक्च्युली माहित नव्हतं. माझं पहिलं फेसबुकचं अकाउंट दहावीमध्ये एम एस सी I T करायला गेल्यानंतर उघडलेलं मला अजून आठवते. आणि त्यावेळी फेसबुकला अकाउंट काढायला म्हणजे लय जास्त क्रेज होती, कारण त्यावेळी खूप जास्त फेसबुकचं वेड आलं होतं. पण मग तेच की युपीएससीच्या जर्नीमध्ये सध्या एकच की जे विद्यार्थ्यांना आवडतंय की गर्लफ्रेंड बनवणं हे खूप चांगलं वाटत असते. पण एक मला सांगायचा उद्देश आहे की दोन सायमल्टेनियसली गर्लफ्रेंड मेंटेन करणं खूप डिफिकल्ट आहे. सो कारण दोन्हींना वेळ देऊ शकत नाही ॲक्च्युली. एकाचेच लाड पुरवावे लागतात, एकीलाच कॅडबरी पुस्तकं वगैरे किंवा डेटला वगैरे घेऊन जायचं असतंय. सो त्यावेळी मी युपीएससीच माझी गर्लफ्रेंड बनवली, कारण तेच आहे की कारण तेच आहे की ज्या गोष्टीमध्ये गर्लफ्रेंड म्हणजे नेमकं काय कन्सेप्ट काय की जिच्याशी आपण बोलताना, जिच्यासोबत वावरताना आपल्याला चांगलं वाटत असते, मग तोच की जो गर्लफ्रेंडचा जो स्वभाव होता युपीएससी ॲज my girlfriend घेऊन मला मिरवायला खूप चांगलं वाटायचं. आता मला किती भारी वाटत आहे की मी आता रिलेशनशिपमध्ये युपीएससी सोबत की सक्सेस भेटले मला ऍक्च्युली, आणि एकदम स्ट्रॉंग रिलेशनशिप झाल्या की पाचशे एकावन्न रँक आलाय. मग ते काय सक्सेस सक्सेसफुल रिलेशनशिपचं उदाहरण काय, हेच उदाहरण आहे की तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये सक्सेसफुल होता आणि चांगलं रँक मिळवून उत्तीर्ण होता हेच मला म्हणायचं आहे. आणि बाकी विषय असेल की ऍक्च्युली मला म्हणजे इंग्लिश पाळे सरांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितला की म्हणजे जरी क्लास लावला असेल तर थोडं कसं असते, माझं कन्सिस्टंट ओपिनियन हेच असते की कितीही क्लास लावा, म्हणजे मी क्लास लावला आज अजिबात म्हणत नाही, मी सुद्धा क्लास केलाय, गणितचा गणितचा भूमीचा इंग्लिशचा क्लास केलेला आहे, पण कितीही क्लास लावा क्लासमध्ये आपण फक्त रोज एक तास शिक्षकांच्याकडे असतो, बाकी शाळेमध्ये आपल्याला सहा ते आठ तास शाळेतल्या शिक्षकांच्याकडे असतोय. सो शाळेतल्या शिक्षकांची खूप मोठी भूमिका असते आयुष्य घडवण्यामध्ये, त्यांचं खूप मोठं मोलाचं कार्य असते. सो इंग्लिशमध्ये कसं तर असलं रडत खडत रडत खडत कसं तरी चांगलं केलंय, त्यावेळी काय समजायचं नाही उमजायचं नाही ऍक्च्युली, पण पाळे सरांनी खूप चांगलं, कारण कसं आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश शिकवणे हाच खूप मोठा टफ टास्क आहे असं मला वाटतं. कारण कसं आहे की विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेमध्ये, उमजेल अशा भाषेमध्ये शिकवायला लागते. पण मला भूगोल खूप अवघड जायचं, मला भूगोलमध्ये कळायचंच नाही की काय लक्षात ठेवायचं आणि काय विसरायचं आहे. सो त्यावेळी मी पाळे सरांना वगैरे भरपूर वेळ बोललो, मग पाळे सरांनी त्यावेळी मला सांगितलं की थोडं कीवर्ड्स वगैरे लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे कसं आहे की आपण काय करतो की पूर्ण उत्तरं पाठ करायच्या नादाला लागतो, की म्हणजे बसायचं असंच करायचं, थोडंसं पाठ वगैरे करायचं, तसं नाही आहे ऍक्च्युली. की ती कन्सेप्ट काय आहे, त्यामध्ये कीवर्ड काय आहे, एक चार पाच कीवर्ड्स लक्षात ठेवले तर ते पूर्ण उत्तर डोळ्यासमोर येते. सो हेच आहे ऍक्च्युली. मला सोशल सायन्सला मला वाटतं की भूगोलचा एक एमसीक्यू माझा चुकला असेल, ते पण मागच्या पोरांनी चुकवला मला. ऍक्च्युली मला वाटत होतं की हे उत्तर आहे, पण म्हणजे एका मागच्या पोराला ते विचार, शिंदेवाडीचं पोरगं होतं माझ्या मागं बसलेलं, त्याला विचारलं अरे काय आहे, ते मला मला वाटतं की हे उत्तर आहे. मला सोशल सायन्सला नव्याण्णव पडले आणि मला वाटतं की ते भूगोलचा एक एमसीक्यू मला चुकला. मला अजून सुद्धा आठवतंय. पण हेच की गोष्ट आहे की जितक्या जितक्या तीव्रतेने तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतात, ती तीव्रता जितके तुमचे प्रयत्न असतात तितक्या तीव्रतेने त्या गोष्टी तुमच्या मनामध्ये लक्षात राहिलेल्या असतात. आणि हे झाला अभ्यासाचा भाग. अजून कोणता विषय राहिलेला नाही यांचं. मराठी ऍक्च्युली, हा तर मराठी आपली मातृभाषा ऍक्च्युली. आणि कसं असायचं की मराठीच्या आणि मराठी आणि हिंदीमध्ये ऍक्च्युली काय आहे की सर त्याला काय म्हणतात, पद्य काय गद्य, कविता असतात त्याला पद्य. गद्याचा भाग शिकवणं थोडासा इलॅबोरेट केलेला असतो आणि थोडं सोपा आहे, पण पद्याचा भाग शिकवणं म्हणजे शिक्षकांची एकदम कसरत असते. आणि मला वाटते की तेच की कसं असते की लिहिलेलं एक वेगळंच असतंय आणि अंतर्भूत भाग किंवा त्यांना काय म्हणायचं लेखकाला, ऍक्च्युअल काय रियालिटी आहे, त्यांना काय विद्यार्थ्यांना सांगायचं आहे हे विद्यार्थी दशेत असताना ते समजायचं नाही. मग ते सांगण्यामध्ये मराठीच्या किंवा हिंदीच्या शिक्षकांची खूप मोलाची भूमिका होती. आणि आमच्या वेळचा पॅटर्न पण एक्झामिनेशनचा खूप वेगळा होता. त्यावेळी आम्हाला काय असायचं की या हा प्रश्न या पुस्तका म्हणजे या धड्यातून आलाय, या धड्याचे लेखक हे आहेत, त्यांनी या धडा या या पुस्तकातून त्यांच्या आणि या या गोष्टीबद्दल सांगतोय. म्हणजे की ऍक्च्युअली त्यांना काय एक्सपेक्टेशन असते की त्या विषयाचा क्रक्स काय आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला ते समजलंय कसं हे लक्षातच नाही ठेवू शकत ना. मग मला असं वाटतं की ऍक्च्युली आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी हे तुमच्या आयुष्यातील खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे महत्वाचे वर्ष आहेत. सो मला वाटतं की जरी मी आता थोडंसं मला वाटतं की शिखराकडे माझी वाटचाल चालू असेल तर माझा पाया बनवण्याचं काम माझ्या हायस्कूलमधल्या शिक्षकांनी केले, मला असं आवर्जून सांगितलंय. आणि ज्या ज्या टीव्ही मीडिया म्हणजे टीव्ही न्यूज मीडिया किंवा युट्यूब चॅनलमध्ये मी आत्तापर्यंत बाईट दिलेले आहे, त्या बाईटमध्ये मला वाटतं कोणत्याही एका बाईटमध्ये असं माझ्याकडून घडलेलं नाही की मी जिथं जिथं शिकलोय त्या त्या शाळेचा उल्लेख केला नाही असं मी कुठंच नाही. कारण मला अभिमान वाटतो यार की मी शिकलोय तर माझ्या शाळेचं नाव सांगणं किंवा माझ्या शाळेचं नाव मोठं करणं माझं कर्तव्य आहे. तुम्ही ज्यावेळी त्या साईडला असताय त्यावेळी तुमच्याकडे कमी रिस्पॉन्सिबिलिटी असते. ज्यावेळी तुम्ही या साईडला येताय त्यावेळी तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला वाटतं की पॉवर वगैरे असतं, असलं काही नसतं, खूप चुकीचे कन्सेप्शन आहेत. रॅदर दॅन पॉवर, कारण पॉवर करप्ट आणि absolute power corrupt absolutely more responsible person म्हणजे दॅट म्हणजे ती सिच्युएशन तुम्हाला मोर रिस्पॉन्सिबल बनत असते असं मला वाटत असते. आणि हे सर्वांनी माझ्याप्रती व्यक्त केलेल्या सर्व अपेक्षा मला वाटतं की माझ्या बोलण्यातून न दिसता भविष्यामध्ये ज्यावेळी प्रशासनामध्ये उतरेल त्यावेळी माझ्या कृतीमधून तुम्हाला सारखं सारखं माझं नाव ऐकावं ऐकायला मिळेल असं मला वाटतंय. आणि माझ्या ज्या मनामध्ये म्हणजे लोकांप्रती संवेदनशील राहून म्हणजे दोन दोन म्हणजे की थोडंसं दहावीला कसा वगैरे अभ्यास करायचा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की बोर्डचं खूप जास्त भीती वगैरे आहे. ॲक्च्युली भीती नाही घ्यायला पाहिजे. पवार सर मला आठवते, मला वाटतं की सगळ्यात जास्त हिंदीचे पेपर जर आपण लिहिले असतील, खूप जास्त हिंदीचे पेपर लिहिले सर आम्हाला इथं बाहेर बसवायचे, आमच्याकडे हिंदीचे पेपर लिहून घ्यायचे, सर स्वतः तपासायचे तपासायचे ते तपासायचे आणि सरांनी ठरवलेलं असायचं की या पेपरचा कट ऑफ एवढा आहे, ह्याच्या खालचे मार्क पडले की मेला सर. की मग ते असायचे की एक ठरलेलं असं, कारण एवढं सांगेल आणि सरांचा मार खायचं म्हणजे पोरं टरकायची की एवढी तर ताकद नसायची की सरांचा मार खायची. म्हणजे ते मी मारावर एम्फसाईज काय करतो की असं एक निगेटिव्ह नाही आहे की जे काही समाजामध्ये आता निगेटिव्ह कॉनोटेशन झालंय की शिक्षकांनी मारलं की खूप वाईट वगैरे, असं काही नाही आहे. मला वाटतं की जे निगेटिव्ह टिंज अटॅच केलेले आहेत माराबद्दल ते मला वाटतं की कुठं रिमूव्ह करायला पाहिजे. जर मूर्ती घडवायची असेल तर मूर्तिकाराला हातोडीने ठोके मारावेच लागतात, त्याशिवाय मूर्ती घडवणं त्या कारागिराला पण इम्पॉसिबल आहे आणि त्या त्या दगडाला पण इम्पॉसिबल आहे की मूर्तीमध्ये घडवणं. मला असं वाटतं की आणि मला असं वाटतं की अभ्यासाबरोबरच खूप जास्त दंगा सुद्धा केलाय.
खूप जास्त पोरींच्या कळ्या सुद्धा काढल्या. पण आता त्या या साईड या साईडला असं वाटतंय की या साईडला आल्यावर खूप ते रिस्पॉन्सिबल आणि खूप चुकीचं केलं असं वाटतंय. मला अजून आठवतंय की ते खिरापतीचा कार्यक्रम वगैरे होता आणि मुलींनी खिरापत वगैरे आणलेली आणि आमच्या आम्ही काय आलं पोरापोरींच्या आमच्या वर्गात दहावीला असताना भांडणं आलेले आणि काय पोरांनी काय ठरवलं पोरींसोबत बोलायचं नाही अजिबात. सरांनी आम्हाला विषयाला वगैरे बोलवलं पवार सरांनी. सर तुमच्या भाषेत सांगतो, राग मानून घेऊ नका सर, माफ करा, थोडंसं रेकॉर्डिंग वगैरे बंद करा. मला विषयाला वगैरे बोलवलं, काय बेड उभा करीत काय. सो मला ते शब्द अजून आठवते ऍक्च्युली की म्हणजे सांगायचा उद्देश हाच की काय. आणि एक म्हणजे काय, गावातले शिक्षक होते आणि शिंदे सर पण इतके वर्ष शिकवायचे आणि त्यामुळे ते पण आता गावचे झाले होते ऍक्च्युली. आणि त्यांना विचार इथं मारलं म्हणून काय विचारायला कोण नव्हते आणि कोण आले तर तटवायला पवार सर होते की म्हणजे तू काय विचारतोस, पोरगा माझ्या, विद्यार्थी माझ्या, तुझा विचारायला अधिकार काय, की म्हणजे हक्काने त्यांना सांगायला भेटायचं. म्हणजे हे काय म्हणजे आपुलकी काय असते, हीच तर आपुलकी असते ना की ऍक्च्युली म्हणजे विद्यार्थी घडवणं म्हणजे काय असते की हेच असते. ह्या साईडला आल्यानंतर त्या सगळ्या आठवणींचा एक म्हणजे काय की ते एक डोळ्यासमोर एक चित्र तयार होत राहतंय की म्हणजे आयुष्यामध्ये खूप जास्त नॉस्टॅल्जिक मुवमेंट काय असत्या की ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकलात, ज्या शाळेमध्ये तुम्ही विद्यार्थी होतात, त्याच शाळेमध्ये एकदा म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणण्यापेक्षा एक शाळेचाच एक चांगला विद्यार्थी म्हणून परत येणे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे खूप खूप म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट असते. यावर्षी मी एकटा आलोय, पुढच्या वर्षी किंवा भविष्यातल्या काळामध्ये शाळेमध्ये इथं जागा असली नाही पाहिजे की शिक्षकांना त्रास झाला पाहिजे की एवढा मोठा कार्यक्रम कसा ऑर्गनाईज करायला पाहिजे, मोठा कुठेतरी हॉल भाड्याने घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय. म्हणजे तुमच्या प्रती मी ही अपेक्षा व्यक्त करतो. विद्यार्थी दशेत असताना थोडंसं गावाकडे आता व्यसनाचं वगैरे प्रमाण वाढलंय, व्यसनाधीन अजिबात होऊ नका. यशस्वी म्हणजे युपीएससी मध्ये सक्सेस मिळवणे एक संकुचित प्रवृत्तीचं यश आहे, पण माणस म्हणजे आयुष्यामध्ये व्यसनाधीन न होणं हे खूप मोठं आणि खूप अवघड काम आहे ऍक्च्युली. जमत असेल तर ट्राय करून बघा की म्हणजे बिनव्यसनी राहा. आयुष्यामध्ये यशस्वी होण्याचं एक मोठं अवघड काम आहे. बिनव्यसनी राहणं हे आयुष्यातलं सगळ्यात मोठं यश आहे, सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठं सगळ्यात यश आहे. चांगले मित्र कमवा. आयुष्यामध्ये मी जे घडलो म्हणजे जे मी आता सध्या तुमच्यासोबत उभा आहे त्यामध्ये माझ्या हायस्कूल असेल किंवा ज्युनियर कॉलेज असेल किंवा मोर स्पेसिफिकली माझे ग्रॅज्युएशनचे जे मित्र आहेत, मी ग्रॅज्युएशन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये केलं पुण्यामध्ये, सिव्हिल इंजिनिअरिंग केलं, तिथले माझे जे मित्र, कसं आहे की मित्र व्यसनाधीन भेटले असते तर मी सुद्धा व्यसनाधीन झालो असतो. माझे मित्र व्यसनाधीन नव्हते तेव्हा मी पण व्यसनाधीन झालो नाही. विद्या माझ्या मित्रांनी मला मानसिक सपोर्ट तर दिलाच, पण त्याचप्रमाणे मला आर्थिक सपोर्ट सुद्धा केले. म्हणजे चांगल्या घराण्यातील चांगले मित्र मला भेटत गेले. त्यांच्या मित्र म्हणजे मित्रांसोबत जे मैत्रीचे संबंध होते ते घराच्या संबंधामध्ये ट्रान्सफर झाले. म्हणजे आयुष्यामध्ये कमवायचं काय असतं हेच असतं की चार म्हणजे चार माझे म्हणजे तुमचा एक भाऊ, मोठा भाऊ किंवा तुमचा एक मित्र म्हणून चारच गोष्टी मी सांगू शकेल.
तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही बनायचं आहे त्यासाठी प्रयत्न करत राहा. मुलगा असो किंवा मुलगी असो, दोन्हीही एकसारखे आहे. मुलींना मला आवर्जून एकच गोष्ट सांगायची आहे की सावित्रीबाईंनी आणि महात्मा फुलेंनी तुम्हाला शिकवण्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप कष्ट घेतलेले आहेत. तुम्हाला त्यांनी घेतलेल्या कष्टाला खरं उतरायचं असेल तर तुम्हाला त्यांना काहीतरी बनवून दाखवायचं आहे ऍक्च्युली, कारण तुम्हाला घडवण्यासाठी त्यांनी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड काम केलेलं आहे. मी ते सुद्धा वाचलेलं सुद्धा आहे. सो मुलं घडले तर ते स्वतःपुरते घडतात, मुली घडल्या तर एक जनरेशन घडवतात, असं माझं कन्सिस्टंटली ओपिनियन असतं. आणि सो मुलींना मला आवर्जून हे सांगायचंय की लवकर वगैरे लग्न नका करू, चांगलं शिक्षण घ्या. कारण गावाकडे थोडं काय करतात की जोपर्यंत तुम्ही तुमच्यामधला पोटेन्शियल घरच्यांना दाखवत नाही तोपर्यंत घरचे पण तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार होत नाही. थोडंफार काहीतरी प्रयत्न करून तुम्ही दाखवा की मी स्ट्रगल करू शकते, मी तुम्हाला काहीतरी सत्य तुमच्या विश्वासाला खरं उतरू शकते. हा पहिला मोलाचा मुद्दे संदेश. दुसरा, जे काही तुम्ही ध्येय ठरवले त्या ध्येयाप्रती झगडत राहा. भांडल्याशिवाय कसं असते की यश मिळत नसते, ते वाघाच्या जबड्यातून हिसकावून आणायचं असते, जसं संभाजी महाराजांनी केलं तसं. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून आपण काय करतो, शिवाजी महाराजांचे व्हिडिओ बघतो, फोटो बघतो, इन्स्पायर होतो. पण महाराजांच्याकडून काय शिकायचं? कारण महाराज महाराज महाराष्ट्राचे दैवत आहेत. कितीही कठीण परिस्थिती आली तर युक्ती लावून कसं त्यातून निसटून जायचं, अंगावर आला तर कसं शिंगावर घ्यायचं, या सगळ्या गोष्टी महाराजांनी आपल्याला शिकवायच्या आहेत. कसं आहे, थेरॉटिकल नॉलेज नाही आहे ऍक्च्युली, हे प्रॅक्टिकल नॉलेज आहे. जेव्हा तुम्ही आयुष्य जगत असतात ना, त्या आयुष्याच्या प्रत्येक पावलावर ते तुम्हाला अप्लाय करायचं. जोपर्यंत तुम्ही पावलावर अप्लाय करत नाहीये. शाहू महाराज असतील, त्यांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी खूप मोलाचं काम केलं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि ते विचार टिकले पाहिजेत. आणि ते विचार टिकण्याची जबाबदारी कोणावर? तुमच्यावर आहे. कारण युवक हे भविष्य असते, देशाचं भविष्य असते. तिसरा मोलाचा संदेश, चांगल्या मित्रांची मैत्रिणींची संगत ठेवा. आयुष्यभर चांगले राहा, चांगला कनेक्ट करा. पवार सरांनी आमच्या वर्गात सांगितलेलं मला आठवतंय, मुलगा किंवा मुलगी कुठेही भेटली तरी इतकी चांगली घट्ट मैत्री असली पाहिजे की रस्त्यात रस्त्यात गाडी थांबवून म्हटलं पाहिजे की हाक मारली पाहिजे, अरे बिरदेव काय करतोस. इतके चांगल्या प्रकारचे मित्र बनवा. आणि चौथा जो की मी कन्सिस्टंटली एम्फसाईज करतोय, व्यसनापासून लांब राहा. इतकं बोलून माझे जे दोन शब्द आहेत मी संपवतो. शाळेने मला बोलवलं, शाळेत आल्यानंतर खूप चांगली फिलिंग असते. ऍक्च्युली मला असं खूप मनापासून वाटतं की तुम्ही सर्वांनी त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. इंग्लिश थोडंसं इतकं काय खूप चांगलं नव्हतं, तर मग कॉलेजला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं. ॲक्च्युली शिवराजला मी अकरा बारावी केली. बाहेर ॲडमिशन घ्यायचा विचार चालू होता, पण बाहेर क्लासेसला खूप जास्त फी होती. म्हटलं पप्पा आता कर्ज वगैरे काढून आपल्याला घालतील क्लासला, तर मग तेच की स्वतःला इतका विश्वास त्या काळात असत नाही. म्हणलं ठरवलं की शिकायचं आहे तर आपल्या बळावर शिकायचं, शिकलं तर कुठनं पण शिकतोय. काय शिक्षक सगळीकडे सेम, म्हणजे कसं असतं की असं काय वेगळं नसतं की शिक्षक सगळीकडे शिकवायचे काम करत असते. शेतकरी कितीही चांगला असला, शेतीही तितकंच चांगलं असायला लागतं, कारण शेतकरी चांगला असेल तर शेतीत जर जर पिकत असेल तर शेतकऱ्याने कितीही कष्ट केले तर म्हणजे काय आहे की पिकायला पण पाहिजे. ऍक्च्युली दोन्ही गोष्टी त्याचप्रमाणे म्हणजे काय हातात हात गोष्टी घेऊन चाललेल्या असतात. कॉलेजमध्ये थर्ड इयरला असताना युपीएससीला रिक्वायर्ड बेसिक पुस्तकं म्हणजे एनसीईआरटी वगैरे वाचायला चालू केल्या. त्यावेळी इंग्लिशमधली व्होकॅब्युलरी इतकी चांगली डेव्हलप झाली नव्हती. सो इंग्लिशमधल्या अवघड शब्दांचा अर्थ मराठीमध्ये लिहून घेऊ लागलो. सगळे पुस्तकं ते वाचले, अर्थ समजून घेऊ लागलो. पण मग नंतर असं झालं की मराठीमधून सिलेक्शनचा रेशो खूप कमी आहे, ती खूप दुर्दैव आहे ॲक्च्युली. सिलेक्शनचा रेशो चांगला असायला पाहिजे. पण आता एमपीएससीचा सिलेबस थोडासा बदलला, युपीएससी इतका झाला. सो भविष्याच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे उपलब्ध साहित्य होईल असं मला वाटतंय. मग दुस चौथ्या वर्षी म्हणजे कॉलेजच्या फोर्थ इयरला असताना, लास्ट इयरला असताना इंग्लिशमध्ये जी पुस्तकं मी मराठीमध्ये लिहून वाचली होती तीच मी पुन्हा इंग्लिशमध्ये अवघड शब्द इंग्लिशमध्ये मेरियम वेबस्टर नावाची मी डिक्शनरीचा हेल्प घेतला होता. आपलं ॲप आहे मोबाईलवर की जेवढे अवघड शब्द वाचतील त्यांचा अवघड शब्दाचं तिथे मल्टिपल मिनिंग असायचे, सर्कमस्टन्सेस वाईज. म्हणजे कसं आहे की एका शब्दाचा मल्टिपल सर्कमस्टन्सेसमध्ये वेगवेगळा अर्थ होतो, हा कंटेक्स्टमध्ये वेगवेगळा अर्थ होतो. सो मग तो कंटेक्स्ट कोणता आहे त्यानुसार तुम्ही अर्थ समजून घेतले. मग अशाच प्रकारे व्होकॅब चांगलं डेव्हलप केलं, डेव्हलप होत गेलं. आणि जे मी दहावीमध्ये वगैरे ग्रामर शिकलो होतो त्याचा मला कंपल्सरी पेपरमध्ये इंग्लिशमध्ये पण उपयोग झाला. मला पन्नास मार्काचा ग्रामर असते ॲक्च्युली. सो तुमच्या दहावीच्या आणि नववीच्या वया जप जपून ठेवा असं मला वाटतंय, जर युपीएससीचे प्रिपरेशन वगैरे करायचं असेल तर असं मला वाटतं. Thank you, thank you so much.